हाय मित्रांनो, तुम्हाला मी आज दाखवते माझ्या परसवामध्ये काय झालंय ते. चला या. हे बघा, काही दिवसापूर्वी माझ्याकडे इकडे दोन बाजूला दोन केली पसवल्या होत्या. मग आम्ही गोणी बांधली तिला आणि मग माकडानी ना काय केलं आणि ते बघा दाखवते तुम्हाला. दुसरी जी पसवलेली ना ती काय केली ती बघा. हे बघा, बघितलं, पूर्ण केल आहे ना केलीवर बसले. हे बघा, तिथं केलीचा खांब फुसफुशीत असतो ना, हे बघा पूर्ण त्याच्यावर बसलं ना तर केलच मोडली. आणि हे बघा पूर्ण ही गोणी बांधलेली पूर्ण जमिनीला टेकली. ही बघा, दिसलं? काय करायचं सांगा, या माकडांच्या पुढे ना काय सोय नाही हो खरंच. हे बघा, म्हटलं आता होली आली आहे तर केली बांधून ठेवा, मुलं येतील तर त्यांना मिळतील खायला. हे पिकलेला वास आला वाटतं त्यांना का काय माहिती नाही, पण बसलीत त्याच्यावरती पूर्ण मोडून टाकला. आणि आणि ही सुद्धा दुसरी सुद्धा केल आहे ना, ही बघा, ही सुद्धा आहे ना, हे बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा पूर्ण ना केलीचा खांब वाकडा झालाय. ते पण आता वाटते मोडणार, नाही तर त्याला काहीतरी मेढी वगैरे लावून ठेवायला पाहिजे. मुलं येतील म्हणूनसाठी आम्ही बांधून ठेवली, म्हटलं पिकतील. हे माकडं काय खाऊन देत नाहीत माझ्या पोरांना. पोरांना काय इथे वाडीत कोणालाच नाहीत खाऊन देत, सगळीकडे ते असतातच असतात. आता ह्यांना मी सांगितलं आहे की हे केल कधी पण खाली जमिनीला तुटून पडेल आणि ती हाईट केली ती पण मोडून जातील. यांना सांगितलं काढा आता ती कापून ठेवा, कच्ची असतील तर चुना लावून ठेवा, पिकली तर पिकली, नाहीतर मग काय करणार. हे बघा गोणी बांधायला पण त्यांना होत नव्हती, तरी पण कसं कसं करून त्यांनी गोणी बांधला नाही. मी तुम्हाला टाकला होता मागे व्हिडिओ, बघा हो, आठ दिवसामध्ये चांगली मस्त झाली असती. हे बघा केलं पिकलेच वाटते हो, ऐकलत का? केली पिकलेला तर वास आला वाटते त्यांना. हे बघा, आणि हीच केल ना जिला बघा ही एक केल आलेली फणं आणि त्यानंतर दुसरं परत आलं. हे बघा एवढा मध्ये गॅप आहे, हे बघा, आणि हे दुसरं परत त्याला फणं आलं होतं. हे बघा, आणि तीच केली त्याला कोणी बसली तशीच मोडली ती केल. लक्ष तरी किती ठेवायचं ना, घरामध्ये पण आपल्याला काम असतं ना. आता यांना सांगते मी तोडा, हे बघा काढतात आहेत. हे बघा हे बघा, थांबा धरा हो. हे बघा, हे बघा केवढं मोठं. हे बघा डबल फणं. हे तर काय उपयोगाचं नाही ना हो,
काय माहिती, बघूया.
हे काय उपयोगाचं नाही मला वाटते. झालं असतं, राहिलं असतं तर. पण हे वरचं बघूया आता काय होतंय ते. चला तिकडे अंगणात घेऊन. ही बघा आता ही सांगते ह्यांना ही पण काढा. ओ ही पण काढता काय?
नाही, मुलं आल्यानंतर बघूया.
अच्छा, ते म्हणतात पोरं आल्याच्या नंतर. कधी काढूया? पोरं आल्यावर?
हां.
अच्छा, नको म्हणतात ते. बघूया पोरं येईपर्यंत झाली तर झाली. पण ते माकडांनी ठेवला नाही तर ती पण मोडला नाही तर मग जबरदस्ती आम्हाला काढावीच लागणार. हे बघा हे फणं आहे ना, आता मी सांगते यांना वेगळं करा. हे तर पिकेल पण ह्याचं काय गॅरंटी नाही, म्हणून साठी राहू दे. पिकलं तर पिकलं, होय की नाही हो?
हां.
हां काढा ते, कापा. हे बघा केली तर ह्याच्यातच किती आले ती बघा. आता ह्याला चुना लावायचा का हो?
नाही नाही, कशाला, आता गरमी आहे ना, पिकणार ते लगेच.
हां हां अच्छा, चुना नको म्हणतात लावायचं. आता गरमी आहे तर गोणीत भरून ठेवलं तर पिकतील ना?
हां.
गोणीत भरून ठेवूया. आता चुना लावला आणि लव लवकर पिकली मग काय करायचं, पोरांना ते पण नाही मिळणार. बघितलं मित्रांनो काय केलं ते माझ्या परसवामध्ये. असं सर्व वाट लावतात हो, काय आम्हाला देत नाही खायला. तुम्ही गोणी बांधा ना तर दिवसभर त्यांच्या पाऱ्यावर राहा, कधी येऊन जाणार ना ते कळणारच नाही आपल्याला. तरी पण आम्ही ना त्यातूनच आमच्यापुरतं घरा घरच्यासाठी काही ना काही भाजीपाला वगैरे करतो. काय करणार, पाहिजे तर आपल्याला ना. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रागवू नका, मला खूप व्ह्यूज कमी येतात आहे. माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये.